मुलाचं अपहरण करून जबरी चोरीसह खंडणी मागणाऱ्या चार आरोपींना सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं शिताफीनं अटक केली आहे.
दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी सहाच्या सुमारास सोलापुरातील सम्राट चौक परिसरात राहणारे बाहेती व्यापारी यांचा मुलगा सर्वेश बाहेती हा जिमसाठी अवंतीनगर इथं ॲक्सिस मोटारसायकलवरून जात असताना चार अनोळखी इसमांनी कारंबा नाका येथील ब्रिजजवळील गतिरोधकावर मोटारसायकल आडवी घालून त्याचं अपहरण केलं होतं. त्यानंतर सर्वेश बाहेती याच्या मोबाईलमधील फोनपेचा वापर करून त्याच्याकडून वीस हजार रुपये काढून घेऊन सर्वेश बाहेती यांच्या नातेवाईकांना धमकी देऊन आणखीन पैशाची खंडणीच्या स्वरूपात मागणी करून सर्वेश बाहेती याला सोडून दिलं होतं. याबाबत फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. त्यानुसार शहर गुन्हे शाखेच्या पथकानं सखोल तपास केला असता प्रणव श्याम ठाकूरदास वय सव्वीस, व्यवसाय मेडिकल दुकानात नोकरी, राहणार बालाजी मंदिराजवळ चौपाड, रोहन श्याम वनस्कर वय एकवीस, व्यवसाय प्लंबर, राहणार शास्त्रीनगर महादेव चौक, अजय अनिल कलागते वय बावीस, व्यवसाय दूध विक्री, राहणार स्वागतनगर रोड कुमठा नाका, रोहित अंकुश काटकर वय चोवीस, व्यवसाय इस्त्री दुकान, राहणार धोबीघाट विकासनगर होटगी रोड या चौघांना शिताफीनं अटक केली. त्यांची सखोल चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यानंतर त्यांच्याकडील सोळा हजार रुपयांची रोकड, एक छर्रा बंदूक, दोन मोटारसायकली, चार मोबाईल असा एकूण एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्यांना पुढील तपासकामी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात हजर करण्यात आलं.
ते त्याला विजापूर बायपास जो आहे पुणा हायवेकडे तिकडे घेऊन गेले. तिथं घेऊन गेल्यानंतर निर्जन ठिकाणी गेल्यानंतर त्याच्या मोबाईलवरून वीस हजार स्वतःच्या एक ॲप आहे, दमन गेम ॲप आहे, त्या दमन गेम ॲपवर वीस हजार रुपये ट्रान्सफर करून घेतले. आणि नंतर त्यांनी काय केलं, याच्याच फोनवरून याच्या वडिलांना घरी फोन केला आणि वडिलांना फोन करून धमकी दिली की आम्हाला पन्नास लाख रुपये द्या, तुमच्याकडे खूप पैसे आहेत, आम्हाला माहीत आहे तुमच्याकडे किती पैसे आहेत, तुम्ही कुठं जाता, तुमचा मुलगा कुठं जातो हे सगळं आमच्याकडे माहीत आहे, तुम्ही पैसे द्या नाहीतर वाईट परिणाम होतील, असे म्हणून त्यांनी त्यांना धमकी दिली. आणि त्यानंतर मग एक मला वाटतं एक दोन तासानंतर परत त्या मुलाला त्यांनी सोडून दिला. नंतर जेव्हा यांनी कबूल केलं की आम्ही कुठे जात नाही, आम्ही तुम्हाला पैसे देतो असं सांगितल्यानंतर या मुलाला बाळे वेसजवळ त्या ठिकाणी सोड, बाळे नाक्याला तिथं बाळ्याच्याच ठिकाणी त्या ठिकाणी त्याला त्याची गाडी आणि त्याला सोडून दिलं आणि ते निघून गेले. त्यानंतर मग या मुलांनी विचार करून मग थोडंसं भीतीचं वातावरण असतं, हे काय झालं सगळा विचार करून मग ते रात्री त्यांनी उशिरा येऊन पोलीस स्टेशनला फिर्याद दिली.
ही कामगिरी पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने, पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे प्रांजली सोनवणे, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, पोलीस अंमलदार विजयकुमार वाळके, विद्यासागर मोहिते, तात्यासाहेब पाटील, गणेश शिंदे, सुभाष मुंडे, वसीम शेख, गायकवाड, जेनुरे, सायबर शाखेकडील अविनाश पाटील, प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड, चालक नेताजी गुंड यांनी बजावली.